नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण पायथागोरस हे प्रमेय या ठिकाणी बघत आहोत. आज आपलं लेक्चर नंबर तीन आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पायथागोरसचे प्रमेय या ठिकाणी बघणार आहे. या आधीचे तुम्हाला व्हिडिओज बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्रामची लिंक सुद्धा आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या ग्रुपवरती मला विचारू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल लवकरात लवकर. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तर मग बघूया पायथागोरसचं प्रमेय काय आहे. हा इम्पॉर्टंट प्रमेय आहे आणि याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जातातच. ठीक आहे, आता बघा प्रमेय काय दिलेलं आहे आपल्याला, तर काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. आता मी तुम्हाला आधी म्हणलं की जर आणि तर पर्यंत वाक्य आहे, पण यामध्ये काय दिलेलं आहे, काटकोन त्रिकोण, म्हणजे पक्ष काय दिलेला आहे आपल्याला, तर एक काटकोन त्रिकोण दिलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला काय सिद्ध करायचं आहे, तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. बरोबर आहे. आता बघा पक्षामध्ये काय येणार आहे, पहिला त्रिकोण ए बी सी मध्ये जो त्रिकोण दिलेला आहे आपल्याला, ए बी सी हा त्रिकोण दिलेला आहे, तो फक्त bhumiti भाषेत लिहायचा आहे. त्रिकोण ए बी सी मध्ये काय दिलेला आहे, तर कोन बी जो आहे तो किती दिलेला आहे आपल्याला, नव्वद अंश या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता साध्य काय करायचंय, तर कर्णाचा वर्ग. कर्ण कुठला असतो, जो नव्वद अंशाच्या समोरील जी बाजू असती ती म्हणजेच आपली काय असती, कर्ण असती. बरोबर आहे. काय आहे कर्ण, एसी, म्हणजेच काय आली तर एसी चा वर्ग बरोबर राहिलेल्या दोन बाजू कुठल्या आहेत आपल्या, तर ए बी आणि बी सी आहेत, म्हणून त्या बाजूंच्या वर्गांची बेरीज, म्हणून बाजूंचा वर्ग आणि त्यांची बेरीज, बरोबर आहे, हे आपल्याला साध्य करायचंय. ठीक आहे, आता बघा रचना काय केलेली आपण, तर बी बिंदू पासून एसी वरती लंब टाकलेला आहे. ठीक आहे, म्हणजे बिंदू बी मधून बाजू एसी वर रेघ बीडी लंब काढला आणि A dash B dash C म्हणजेच काय, तर ए डी सी हे काय आहे, तर एक रेषीय बिंदू आहेत. याचा अर्थ काय होतो, एक रेषीय बिंदू म्हणजेच एकाच रेषीयवरचे बिंदू, ए डी आणि सी हे एकाच रेषेवरील बिंदू आहेत असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, आता बघा सिद्धतामध्ये काय केलं आपण, तर काटकोन त्रिकोण एबीसी घेतला, ठीक आहे. त्याच्यानंतर रेख बीडी लंब कर्ण एसी केला, म्हणजे बीडी हा काय केला, एसी वाला लंब आहे. तर त्याच्यामुळे काय झालं, आपला समरूपता आणि काटकोन त्रिकोणचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी आपल्याला वापरता येईल. कसं, तर हे असं असल्यामुळं म्हणजे काटकोन त्रिकोण आहे आणि लंब असल्यामुळं ते तिन्ही त्रिकोण जे आहेत ते काय म्हणजे तयार झालेले दोन त्रिकोण आणि मूळचा एक त्रिकोण हे एकमेकांना काय असतात, समरूप असतात. कारण काय झालं आपलं, काटकोन त्रिकोण समरूपता. आता जर त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या ज्या बाजू असतात त्या काय असतात, तर प्रमाणात असतात, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, तर त्रिकोण घेतला आपण ए बी सी समरूप त्रिकोण ए डी बी असे दोन त्रिकोण घेतले, बरोबर आहे. ए डी बी म्हणजे कुठला बघा, ए डी बी आणि ए बी सी असे त्रिकोण घेतले. आता बाजू प्रमाणात कशा लिहायच्या हे मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आता जर पहिल्या त्रिकोणातल्या पहिल्या दोन म्हणजे पहिले दोन अक्षरं घेतली तर पुढच्या ह्याच्यातली पण काय असणार आहेत, पहिली दोन, म्हणजे ए बी छेद ए डी आलं, ठीक आहे. नंतर बघा बी सी छेद काय असणार आहे इथं, डी बी असणार आहे, ठीक आहे. ही सोपी ट्रिक आहे लिहायची. आता राहिलं काय होतं आपलं, तर ए सी आणि ए बी, म्हणून ए सी छेद ए बी आलं. ह्या काय झाल्या आपल्या संगत भुजा झाल्या, ठीक आहे. आता यामध्ये बघा निरीक्षण केलं तर इथं पण ए बी आहे, इथं पण ए बी आहे, म्हणून आपण काय घेतलं तर हे गुणोत्तर आणि हे गुणोत्तर एकमेकांना बरोबर घेतलं, ठीक आहे. परत आता या दोघांचा तिरकस गुणाकार केला म्हणजे ए बी गुणिले ए बी, ए बी चा वर्ग झाला, बरोबर ए डी गुणिले ए सी ह्याला नंबर एक दिलं. त्याच पद्धतीनं ए बी सी आणि राहिलेला हा दुसरा त्रिकोण या ठिकाणी घेतला. परत एकदा बाजू प्रमाणात लिहिल्या, कुठल्या बघा, ए बी छेद डी बी, बी सी छेद डी सी आणि ए सी छेद काय आले इथं, बी सी आलेलं आहे. हे मी तुम्हाला समजण्यासाठी ॲरो वगैरे केलेले आहेत, लाईन मारलेले आहेत, तुम्ही मारायच्या नाहीत, कारण मी बऱ्याच वेळेला असं बघितलं की मी जिथं जिथं लाईन मारते, मुलं जी जी मुलं गणित पाठ करतात ती काय करतात, तसेच लाईन मारून घेतात, का तर हे टीचरनी असं केलं होतं तर आपण पण असंच करायचं आहे, तसं बिलकुल नाहीये. हे जे मी ब्लॅक पेन केलेलं आहे ते तुम्हाला समजण्यासाठी केलेलं आहे, ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा निरीक्षण केलं तर इथं बीसी आहे, बीसी आहे म्हणून हे दोन पद खाली घेतली या ठिकाणी. परत तिरकस गुणाकार केला तर बीसी गुणिले बीसी, बीसी चा वर्ग झाला या ठिकाणी. आता डीसी गुणिले एसी या ठिकाणी नंबर दोन दिले, ठीक आहे. आता बघा आपल्याला या दोन बाजूंचा बेरीज करायची आहे, बरोबर आहे. म्हणजे काय करायचंय तर बाजूंच्या वर्गांची बेरीज करायची आहे. आता या ठिकाणी काय आलं होतं, ए बी वर्ग आलं होतं, इथं काय आलं होतं, बीसी वर्ग आलं होतं, म्हणजे ह्या दोघांची बेरीज केली. काय केलं इथं बघा, एक व दोन ची बेरीज करून, म्हणजेच काय झालं, ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, उजव्या बाजूंची बेरीज डाव्या डाव्या बाजूंची बेरीज, म्हणून इथं काय आलं बघा, एडी गुणिले एसी इथलं जे होतं ते आलं आणि त्याच्यानंतर डीसी गुणिले एसी आलं. पण या दोघांच्यात पण काय आहे, एसी एसी गुणाकारात आहे, तो एसी आपण काय घेतला, बाहेर उचलून काढला, म्हणजे बाहेर काढला. तर त्यामुळे आतमध्ये काय राहिलं, हा एडी आणि इथला डीसी राहिला, म्हणजेच बघा एडी अधिक डीसी राहिलं. आता एडी बघा, एडी अधिक बी सी म्हणजे कुठून कुठपर्यंत आलं, ए पासून सी पर्यंत आलं. म्हणजे ह्याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो, ए सी लिहू शकतो. का, तर हे तिन्ही हे काय आहेत आपले एक रेषीय बिंदू आहेत म्हणून. ठीक आहे, आता बघा इथं काय आले आपले ए सी वर्ग, कशाचं, तर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग बरोबर काय आलेले ए सी वर्ग. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं, ए सी चा वर्ग हा म्हणजे कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. या पद्धतीने जर तुम्ही प्रमेय लक्षात घेतला तर तुम्हाला भाग दोन अवघड जाणार नाही. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अजूनही कमेंट येत नाहीत की व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला, त्यामुळे कमेंट करून सांगा शिकवण्याची पद्धत कशी वाटली. त्याच्यानंतर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही टेलिग्रामची जी लिंक दिलेली आहे ती जॉईन करा, त्याच्यावरती तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता त्या ग्रुपवरती. ठीक आहे, तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपले व्हिडिओ आहेत ते पाहत राहा, पाहत राहा आणि तुमचे नॉलेज वाढवत राहा. धन्यवाद.